मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात जुन्या आणि उत्कृष्ट बौद्ध लेण्यांपैकी एक मानली जाणारी कार्ला लेणी आणि त्याची माहिती. कार्ला डोंगरावरच्या सर्व पायऱ्या चढून झाल्यावर उजव्या बाजूला आपल्याला तिकीट घर बघायला मिळते. कार्ला लेणी बघण्यासाठी प्रत्येकी 25 रुपये तिकीट आहे. तेथून थोडा पुढे आल्यावर समोरच आपल्याला एकविरा देवी मंदिराच्या बाजूला कार्ला लेणी बघायला मिळतात. कार्ला लेणी ही 16 लेण्यांचा समूह आहे, परंतु काही लेण्यांमध्ये प्रवेश नसल्यामुळे आपल्याला जाता येत नाही. लेणीच्या गेटमधून प्रवेश केल्यावर चैत्यगृहाच्या प्रवेशद्वाराच्या वरती आपल्याला मोठी खिडकी बघायला मिळते. तसेच चैत्यगृहाच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला बुद्ध मूर्त्या, मिथुन शिल्पे, हत्तीची शिल्पे आणि सुंदर नक्षीकाम कोरलेले बघायला मिळते. कार्ला लेणीतील हे चैत्यगृह महाराष्ट्रातील सर्वात मोठे आणि सर्वोत्तम संरक्षित प्रार्थना दालन मानले जाते. या प्रवेशद्वाराच्या दरवाजावर आपल्याला सूचना लिहिलेल्या बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला स्त्री पुरुषांची मिथुन शिल्पे बघायला मिळतात. या खिडकीतून सूर्यप्रकाश थेट आतील स्तूपावर पडतो, जी त्यावेळच्या स्थापत्यकलेची उत्तम कल्पना देते. या चैत्यगृहात आपल्याला एकूण 37 अष्टकोनी खांब बघायला मिळतात. या खांबांवर विविध प्रकारची शिल्पचित्रे कोरलेली बघायला मिळतात. चैत्यगृहाच्या छताच्या आतील भागावर असलेल्या लाकडी तुळ्या आजही आपल्याला सुस्थितीत बघायला मिळतात. या चैत्यगृहामध्ये समोरच आपल्याला एक मोठे स्तूप बघायला मिळते. चैत्यगृहाच्या डाव्या बाजूला आपल्याला एक गुहा बघायला मिळते. या गुहेमध्ये आपल्याला घुमटाच्या आकाराचे कातळ कोरीव काम बघायला मिळते.
त्याच्या समोरूनच आपल्याला लेण्यांमध्ये जाण्यासाठी कातळ कोरीव पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून आतमध्ये आल्यावर या लेणीमध्ये आपल्याला चार खोल्या बघायला मिळतात आणि त्याच्या बाजूलाच बुद्ध प्रतिमा बघायला मिळतात.